आज 29 सप्टेंबर 2024. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान येशूला म्हणाला, गुरुजी, आपला अनुयायी नसलेल्या कोणा एकाला आम्ही आपल्या नावाने भूते काढताना पाहिले, तेव्हा आम्ही त्याला मना केले, कारण तो आपला अनुयायी नव्हता. येशू म्हणाला, त्याला मनाई करू नका, कारण जो माझ्या नावाने महत्कृत्य करून लागलीच माझी निंदा करू शकेल असा कोणी नाही. कारण जो आपल्याला प्रतिकूल नाही तो आपल्याला अनुकूल आहे. तुम्ही ख्रिस्ताचे म्हणून जो कोणी तुम्हास पेलाभर पाणी प्याव्यास देईल तो आपल्या प्रतिफळास मुकणार नाही, हे मी तुम्हास खचित सांगतो. विश्वास ठेवणाऱ्या या लहानातील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठी जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकून द्यावे, हेच त्याच्या हिताचे आहे. तुझा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन हात असून नरकात म्हणजे न विझणाऱ्या अग्नीने जावे यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा पाय पापास तुला प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन पाय असून नरकात टाकले जावे यापेक्षा पंगू होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाक. दोन डोळे असून जेथे त्याचा किडा मरत नाही आणि अग्नी विझत नाही अशा नरकात टाकले जावे यापेक्षा एक डोळा होऊन देवाच्या राज्यात जावे हे तुझ्या हिताचे आहे. चिंतन. आधीच्या उतार्यात मोठेपणाविषयी शिकवण देण्यात आलेली आहे, तर या उतार्यात आपल्याच क्षेत्रात गाजत असलेल्या व्यक्तीशी सहिष्णु किंवा समजूतदारपणे कसे वागावे त्याचे धडे येशू आपल्या शिष्यांना देतो. आपण येशूच्या जवळचे आहोत, आपल्याला भूते काढण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यामुळे येशूचा अनुयायी नसलेली व्यक्ती आपल्याला अनुकूल नाही अशी प्रेषितांची समजूत झालेली दिसते. त्यामुळे येशूच्या नावाने भूते काढणाऱ्या व्यक्तीला ते मनाई करतात आणि येशूकडे येऊन त्याविषयी तक्रार करतात. खरे पाहता काही वेळपूर्वी एका भूतग्रस्त मुलामधून भूत काढण्यास ते येशूचे शिष्य असूनही अपयशी ठरलेले होते. इथे मात्र हा माणूस अनुयायी नसून केवळ येशूचे नाव त्याने घेतल्यामुळे चमत्कार करू शकत होता. या प्रसंगावरून शिष्यांना येशूने काही महत्त्वाचे तत्वे शिकवली. एक, ईश्वरी सामर्थ्याची मत्तेदारी कोणा एका विशिष्ट गटामध्ये असू शकत नाही. दोन, ईश्वराची विश्वासू असणाऱ्या भक्ताला कोणतेही दान तो देऊ शकतो. आणि तीन, जो सैतानी प्रवृत्तीविरुद्ध लढत आहे तो देवाच्याच पक्षाचा आहे. त्याच्या कार्यात देवाच्या माणसाने आडकाठी आणू नये.